राजहंस खातो मोत्याचा चारा, मनोज राजहंस चालते सुखाचा वारा.
जोरदार या वहिनीच्यासाठी. अं, सर्वांच्या विनंतीला मान देऊन एक छोटासा उखाणा.
लक्ष्मीच्या हातात सोन्याची परात, संदीपरावांचे नाव घेते, संध्याकाळी संदीप मामा.
जोरदार त्या वहिनीच्यासाठी. वहिनी, सर्वांच्या विनंतीला मान देऊन एक छोटासा उखाणा.
सुवासिनी बायका नाव घेते ऐका, नावाचं नाही आळस, दारी होती तुळस. तुळशीच्या घेरात महादेवाची पिंड पाहिली, ज्योतिबा देवाची भेट घ्यायची राहिली. ज्योतिबा देवाची घेतली भेट, यमाईला रस्ता गेला थेट. यमाईच्या तळ्यात होतं मात्र तिथून बावडं दिसत. बावड्याची हवा आली, रंकाळा धावा. रंकाळ्यात धुतलं हातपाय, कोल्हापूरच्या अंबाबाई पाहायची आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईची भेट घेतली भेट, राजवाड्यात रस्ता गेला थेट. राजवाड्यात होतं हत्ती, नरसोबाची वाडी पाहायची होती. नरसोबाच्या वाडीला वाहि घेतलं ऊत फुल, ते वाहिलं दत्ताला. सांगलीचा गणपती पाहायचा राहिला. सांगलीच्या गणपतीची काय मजा, मिरजेत बसला गुरु माझा. मिरजेत बसले वाडीला, मग गेले पंढरीला. पंढरीला वाहिली रुक्मिणीला साडी. हवा सुटली गार, आळंदीला जायला रात्र झाली फार. आळंदीत घेतली सोन्याची झारी, विशाळगड देवाची पूजा लय भरी. हैसूल घेतले म्हैसूल घेतले, डोंगरचा देव पाहायचा राहिला. डोंगरचा देव रामकृष्ण हरी, गोपाळपुरात गर्दी लय भारी. गोपाळपुरात घेतली सोन्याची वाटी, विनोदरावांचे नाव घेते तुमच्या सर्वांच्यासाठी.
जोर.